आणि यांना समोर त्या बाबतीत नेमकं काय झालं, त्यांना किती संबंध नाही, कधी होणार, तर आता मी तुमचं वक्तव्य आहे.
नाही, हवा मी जे राज्याचे नेते आहेत, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, मला नेता कळतो, त्याची प्रगल्भता, त्याची उंची कळते, त्याच्या शब्दाचं महत्व कळते आणि म्हणून मी त्या गरिमेला जपणारा माणूस आहे की कोणता माणूस काय बोलतो आहे आणि कोणत्या पदावर आहे. आता ही गरिमा, पदाची उंची किंवा त्याची प्रगल्भता जर त्या आमदारांना समजत नसेल तर तो त्यांच्या बुद्धीचे क्यू कराशी मला वाटते.
नाही, तुम्हाला निवडणूक लढू द्या, हजार पाचशे मतं मिळतील असं पण त्यांनी वक्तव्य.
हा हो, तर त्यांनी स्वतःचा अर्ज जर कायम ठेवला असता तर मी सांगितलं असतं की ते जर एका बापाची अवलाद असतील तर त्यांनी त्यांचा अर्ज कायम ठेवावा, मी एक बापाची अवलाद असेल तर मी माझा अर्ज कायम ठेवला असता.
माझा प्रश्न
ज्या उमेदवाराला आपला अर्ज भरता येत नाही त्यांना दुसऱ्याला शहाणपणा शिकवायची आणि सल्ला द्यायची गरज नाही, पहिले स्वतःचा अर्ज पात्र करा.
महाले माझा प्रश्न महाले साहेब महाले साहेबांना आपल्याला केंद्रीय मंत्री.
एक एक मिनिट, एक मिनिट थांबे. रोल रोल.
एक बापाची अवलाद असेल तर त्यांनी अर्ज ठेवायचा असता. अरे मी तुला किती बाप आहे हे प्रत्येक निवडणूक तुम्ही दाखवलेलं आहे. राहिला विषय अर्ज भरायचा तर मला निवडणूक लढायचीच नव्हती. माझा गेम प्लॅन होता, तुम्ही सक्सेस केला. आणि मी अर्ज भरता येत नाही. मी अठ्ठावीस वर्ष नगरसेवकाच्या निवडणुका लढलो, नगराध्यक्षाच्या निवडणुका आम्ही लढलो, विधानसभेच्या चार निवडणुका लढलो. राहिला विषय जास्तच मस्ती आली असेल तर तुला एकेका बुक्कीत तो तोंड डोळे कसे फुटेलेत आणि कसा कुत्र्याका माखून पळलेला आहे, जरा निवडणूक होते मग तुला सांगतो.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीस वर संपर्क करा.